महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाने सर्वांना बुचकळ्यात टाकले होते. या संदर्भात अनेकांनी संशय व्यक्त केला होता. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी या विधानसभा निकालांचा अभ्यास करून नवा दावा केला आहे. माळशिरस येथील मारकडवाडीत राष्ट्रवादीचे विजयी आमदार उत्तम जानकर यांना अपेक्षित लीड न मिळाल्याने या ग्रामपंचायतीतील अभिरूप पद्धतीने बॅलेटवर निवडणूक घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रशासनाने हा प्रयत्न होऊ दिला नाही. त्यानंतर आता निवडणूक आयोगात जाण्याची भूमिका जानकर यांनी घेतली होती. विधानसभेच्या दीडशे मतदारसंघात गडबड झालेली आहे. बारामती अजित पवार हे सुद्धा वीस हजार मतांनी पराभूत झालेले आहेत. भाजपचे केवळ सत्याहत्तर आमदार निवडून आलेले आहेत. महायुतीला केवळ एकशे सात जागा मिळालेल्या आहेत, तर एकनाथ शिंदे अठरा आमदार तर भाजपचे सत्याहत्तर आमदार निवडून आलेले आहेत. अशीच सगळी मिळून त्यांची संख्या एकशे सात इतकीच आहे आणि दोन तीन अपक्ष आणि एकशे दहा संख्या त्यांची होते. पण जयकुमार गोरे यांचा तेरा हजार मतांनी पराभव झालेला आहे. तांत्रिकदृष्ट्या मी अभ्यास केला आहे. व्हीव्हीपॅट मधून जी चिठ्ठी येते, ज्याला काळी ग्लास लावली जाते, ती चिठ्ठी आमच्या हाती यावी, तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यात टाकली जावी, म्हणजे पारदर्शकता येईल, असे जानकर यांनी म्हटले आहे.